नमस्कार मंडळी, चला तर मी बनवते तिंड्याची भाजी. तर कशी बनवायची तुम्हाला दाखवते. पहिलं तर तिंडे आणलेले आहेत मी, याच्यापेक्षा छोटी साईज आणली तर ते भरून बनवू शकता आणि हेही भरून बनवू शकता, पण मी हे बारीक तुकडे करून बनवणार आहे. तर मग मी याला पहिलं सोलून याचे तुकडे करून घेते. असं याचे सालं काढून घ्यायचे आणि मग आपल्याला हवे तसे याचे चौकोनमध्ये लांबट जसे पाहिजे तसे काप करून घेऊ शकता. मी साफ करून घेते. तर फ्रेंड्स पाहू शकता मी तिंडे चिरून घेतलेले आहेत. हे अर्धा किलो तिंडे आहेत. तुम्ही याला काय बोलता, टिंडे बोलता मला माहिती नाही मराठीमध्ये काय बोलतात. मी फर्स्ट टाईम हे बॉम्बेमध्ये आल्यावर मी माझ्या मैत्रिणीच्या घरी खाल्लेली ही भाजी, तर मला खूप आवडलेली, तर म्हटलं मी नक्की ट्राय करेल. तर मी ही आज बनवणार आहे. तुम्ही याला मराठीमध्ये काय बोलता मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे मी बघा असे चिरून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला धुवून साईडला ठेवून द्यायचे. अशा प्रकारे छोटे असतील तर आपण याचे भरून बनवू शकतो मस्त. हेही बनवतात भरून चालेल. याच्यामध्ये बटाटा पण टाकू शकतो. हे अशा प्रकारे धुवून साईडला ठेवून द्यायचं. सगळ्यात पहिले आम्ही याच्यात मसाले भिजवून घेणार आहे थोडेसे. तर सुके मसाले टाकल्याने जळतात म्हणून मी थोडे पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहे. तर आपली ग्रेव्ही त्याने छान बनते. तर अर्धा चमच हळद, काश्मीरी लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार, धना पावडर दोन चमच, जीरा पावडर अर्धा चमच. मी इथे किचन किंग मसाला टाकते. तुमच्याकडे अगर नसेल तर गरम मसाला टाकू शकता. याच्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मसाले भिजवून ठेवायचे आणि आपली ग्रेव्ही छान बनते. अशा प्रकारे मसाले भिजवून घेतलेले हे साईडला ठेवून देऊया. छोटे टोमॅटो घेतलेले आहेत, छोटी साईज मीडियम साईज होते, दोन घेतलेत, मोठा असेल तर एक टाकला तरी चालेल. इथे द पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक आणि इथे चार पाच हिरव्या मिरच्या. आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे, याची पेस्ट बनवून घ्यायची. हे मिक्सरला मी बारीक सॉरी पेस्ट बनवून घेतलेली. सगळ्यात पहिलं आपल्याला हे तिंडे थोडे फ्राय करून घ्यायचे. फ्राय केल्याने भाजी खूप टेस्टी बनते. तर मी याला फ्राय करून घेते. थोडं तेल टाकते. तेल गरम झालेलं आहे आपलं, त्याच्यात हे तिंडे टाकून द्यायचे आणि याच्यामध्ये थोडीशी किंचित हळद, पाव चम्मच हळद टाकते आणि थोडंसं मीठ. हे थोडं फ्राय करून घेऊया. तिंडे फ्राय झालेले आहेत, काढून घेते.
आता ह्याच कढईमध्ये आपण भाजी बनवूया. मस्त फ्राय करून घेतलेले आहेत. फ्राय नाही केले तरी चालतात, केले तर खूप छान टेस्टी लागते म्हणून मी फ्राय करून घेतले. याच्यामध्ये तेल आहे, थोडंसं तेल टाकते अजून एक चमच. जिरे टाकते एक चमच, राई, जिरे राई तडतडलेली आहे, कढीपत्ता, हिंग नेहमी तेलातच टाकते. तेलात फ्राय झाल्याने खूप छान मस्त असा सुगंध येतो भाजीला. दोन कांदे घेतलेले आहेत बारीक बारीक चिरून, ते टाकायचे. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा. तर कांदा आपला फ्राय झालेला आहे लाल. टोमॅटो मिरची वाटून घेतलेले ते टाकायचे. टोमॅटो थोडे लाल नव्हते आणि हिरवी मिरची टाकली आहे म्हणून थोडा रेड कलर आला नाही आपल्या प्युरीला. त्यामध्ये आपल्याला हे मसाले भिजवून घेतलेले ते टाकायचे. मस्त तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. मीठ टाकायचं आहे, मग आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटेल भाजताना. भाजून घ्यायचं. मसाला आपला भाजलेला आहे, तेल चांगलं सुटलेलं आहे. आता आपण याच्यात तिंडे टाकून देऊया. याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकणार आहे मी, थोडंसंच पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही फ्रेश मलाई किंवा फ्रेश क्रीम टाकू शकता तुमच्याकडे असेल तर, नाही टाकली तरी चालेल. ते टाकल्याने खूप छान टेस्ट येते भाजीला. हे मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. आता मी याच्यात टाकते थोडी कसुरी मेथी, हातावर चोळून टाकायची, आणि एक चम्मच तूप, साजूक तूप, नाही टाकायला पण खूप छान टेस्ट येते. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच सात मिनटं भाजी स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. सोपी रेसिपी आहे ही, काही कठीण नाही आणि खूप टेस्टी लागते. तर मी आता याला झाकण ठेवून पाच सात मिनटं शिजवून घेणार आहे स्लो गॅसवर. चला तर पाहूया. वा, मस्त आपली भाजी शिजलेली आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे. पातळ नाही, जास्त घट्टही नाही, खूप छान. तर आता गॅस बंद करते आणि याच्यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची. तर अशा प्रकारे आपली टिंड्याची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग पटकन सबस्क्राईब करा.